महाशिवरात्री महात्म्य कथा, व्याधाची कथा. सूत म्हणाले, विंध्य पर्वतात एक शिकारी राहत असे. तो अतिशय निर्दय होता. पशुपक्ष्यांची हत्या करायचा. मुक्या जीवांना ठार मारण्याचे असंख्य अपराध त्याने केले होते. एके दिवशी तो शिकारी धनुष्यबाण घेऊन शिकारीसाठी निघाला. अरण्यातून हिंडत असताना त्याला एक शिवालय दिसले. योगायोगाने तो महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या पर्वकाळी शिवदर्शन घेण्यासाठी चहूकडून भक्तमंडळी येत होती. त्यामुळे त्या परिसरात मोठी यात्राच भरली होती. देवालयाच्या गाभाऱ्यात भरीमाई शिवलिंग होते. काही भक्त त्याची यथासांग पूजा करीत होते. ते दृश्य पाहून व्याधाची पावलेही तेथे वळली. तेथील शिवभक्तीचा उल्हास पाहून तो तेथेच थांबला. सर्व सोहळा डोळे भरून पाहिला. त्याला लोकांची गंमत वाटली. चेष्टेने हसत तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय म्हणावे? देवळात आहे तोही दगड आणि बाहेर आहे तोही दगड. इथे देवपण कुठला? हे लोक द्रव्याची व्यर्थ नासाडी करतायत. चांगले अन्न खायचे सोडून हे लोक उपोषण का करतात कोण जाणे. मग तो जाण्यासाठी निघाला. लोक म्हणतात म्हणून तोही हर हर महादेव शिवशंभो असे थट्टेने म्हणू लागला. लोकांच्या गर्दीमुळे मंदिराला उजवीकडून वळसा घालून तो घोर अरण्यात प्रवेशला. ती एक प्रदक्षिणा झाली. वनातून हिंडताना एखाद्याने गाणे गुणगुणावे तसा तो व्याध गमतीने शिव शिव हर हर म्हणत होता. अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊ लागला. त्या नामप्रभावाने त्याने केलेले भयंकर पापे नष्ट होऊ लागली. त्या दिवशी रानात खूप भटकंती करूनही त्याला शिकार मिळाली नाही. सूर्यास्त झाला, काळाकुट्ट अंधार पसरला. अशा त्या अंधाऱ्या रात्री तो शिकारी उपाशीपोटी अरण्यात भटकत होता. तेवढ्यात त्याला एक मोठे सरोवर दिसले. एखादे घर सर्व प्रकारच्या समृद्धीने युक्त असावे तसे ते सरोवर कमळपुष्पांनी शोभून दिसत होते. त्याच्या काठी एक बिल्ववृक्ष होता. योगभ्रष्ट लोक स्वर्गातून भूलोकी जन्म घेण्यासाठी पुन्हा खाली येतात त्याप्रमाणे त्याच्या फांद्या उंचावरून खाली वाकल्या होत्या. त्यावरून तो शिकारी झाडावर चढून बसला. त्याने धनुष्यबाणावर बाण लावला आणि कोणीतरी पशु तेथे पाणी पिण्यासाठी येईल अशा आशेने वाट पाहत बसला. बराच वेळ गेला तरी सावज दृष्टीस पडेना. वाट पाहून तो कंटाळला. धनुष्यबाण बाजूला ठेवून तो जवळची बिलपत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने स्वहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग होते.
शिकाऱ्याने खाली टाकलेली बिलुपत्रे त्यावर पडत होती. हाही योगायोगच. त्यामुळे शंकर प्रसन्न झाला. जिभेला चाळा म्हणून तो व्याध शिव शिव हर हर म्हणत होता. त्यायोगे तो नकळत शिवस्मरण करीत होता. अशा प्रकारे व्याधाला त्या शिवरात्रीचं अनायासे उपोषण घडले, जागरण घडले, पूजन व स्मरणही घडले. त्यामुळे त्याची पातके नष्ट होऊ लागली. एक प्रहर लोटला. एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरावर आली. ती गर्भिणी होती, सुंदर व कोमल होती. तिची अंगकांती तेजस्वी होती. तिने दुरूनच त्या व्याधाला पाहिले. तो तिला यमासारखा भयंकर वाटला. तिला पाहून व्याधाने धनुष्यावर बाण चढून नेम धरला. हरिणी घाबरली. ती मनुष्यवाणीने त्याला म्हणाली, हे महापुरुषा, मी काहीही अन्याय केला नसताना तू मला बाण का मारतोस? मी गर्भवती आहे. तू मला मारू नकोस. माझ्या पोटात लहान अज्ञानी गर्भ आहे. मला मारलेस तर तोही मरेल. तुला गर्भहत्येचे महापाप लागेल. शिकारी म्हणाला, घरी माझे कुटुंब उपाशी पोटी माझी वाट पाहत आहे. शिकार मिळाली तरच त्यांना काही खाऊ घालता येईल. मीही निराहार आहे. दिवसभरात माझ्या पोटात अन्नाचा एकही कण गेलेला नाही. पण मला एक गोष्टीचे खूप नवल वाटत आहे. तू हरिणी असून मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी कशा बोलतेस? तुला पाहिल्यावर मलाही तुझी दया येऊ लागली आहे. तू विशाल नेत्रांची सुंदर हरिणी आहेस. तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कोठून प्राप्त झाले? ते सर्व मला सांग. हरिणी म्हणाली, पूर्वी देव आणि असुर यांनी क्षीरसागराचे मंथन करून जी चौदा रत्ने बाहेर काढली त्यात मीही होते. मी रंभा नामक अप्सरा होते. माझ्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक अपार तपश्चर्या करायचे. माझ्या नेत्रकटाक्षरूपी जाळ्यांमध्ये देवांचे मनोरूपी मासे अलगद सापडायचे. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. स्वतःबद्दलच्या अभिमानाने मी गर्विष्ठ झाले. मी शिवभक्ती सोडली. शंकराची पूजा अर्चा, नामस्मरण, भजन, शिवरात्र, सोमवार व प्रदोषव्रते करेनाशी झाले. माझी बुद्धी भ्रमिष्ठ झाली होती जणू. अमृत प्यायचे सोडून मी मद्य पिऊ लागले. मला देवांची संगत आवडेना. हिरण्य नावाचा एक भयंकर दैत्य होता. मी देवांना सोडून त्याच्या सहवासात रमले. असा बराच काळ लोटला. त्या दुष्टाच्या संगतीने मी शंकराचे भजनपूजन सोडून दिले. एके दिवशी हिरण्य मृगयेसाठी गेला होता. मी एकटीच होते. तेव्हा मला काय वाटले कोण जाणे. कैलासावर जाऊन शिवदर्शन घ्यावे असे मनात आले. म्हणून मी तेथे गेले तर मला पाहून शंकर प्रक्षुब्ध झाले. त्याने मला शाप दिला. म्हणाला, तू महापापिनी आहेस. तुझ्या अपराधांना क्षमा नाही. जा, भूलोकी हरिणीच्या जन्मास जा. आत्ताच्या तुझ्या दोन सख्या त्याही तुझ्यासारख्या हरिणी होतील.
हिरण्यासूर माझी भक्ती करीत नाही, तोही मृगरूपाने तुमच्याबरोबर राहील. हे व्याधा, शिवशापामुळे आम्हाला या कर्मभूमीत मृगजन्म मिळाला. आता मी गर्भवती असून माझ्या प्रसूतिकाळ जवळ आला आहे. म्हणून मी तुला अशी विनंती करते की यावेळी मला मारू नकोस. मी माझ्या जागी जाते. प्रसूत झाल्यावर माझ्या पाडसाला तेथे ठेवून मी पुन्हा येईन. मग तू माझे प्राण घे, त्याला माझी हरकत असणार नाही. हे मी अगदी खरे बोलत आहे, माझ्यावर विश्वास ठेव. हरिणीचे म्हणणे ऐकून तो व्याध म्हणाला, तू फार गोड बोलतेस, पण काही केल्या माझा तुझ्यावर वचनावर विश्वास बसत नाही. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही प्राणी मात्र कितीही खोटे बोलू शकता. हा तुमचा स्वभाव मला चांगला ठाऊक आहे. तू महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतलीस तरच माझा विश्वास बसेल. तेव्हा व्याधाचे समाधान करण्यासाठी त्या गरीब हरिणीने तशी शपथ घेतली. व्याध म्हणाला, ठीक आहे, तू एवढी शपथ घेतेच आहेस तर जा, पण रात्र संपण्याआधी परत ये. हरिणी म्हणाली, व्याधा, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू हे पुण्यकर्म करीत आहेस, त्यायोगे तू पुढे शिवपदास जाशील. नंतर सरोवरातील पाणी पिऊन ती हरिणी आपल्या कुटुंबात परतली. ती निघून गेल्यावर बेलाच्या वृक्षावर बसलेला तो व्याध पुन्हा उजव्या हाताने बेलाची पाने खुडून खाली टाकू लागला. ती वृक्षाखाली असलेल्या शिवलिंगावर पडू लागली. अशा प्रकारे व्याधाकडून दोन प्रहर रात्रीस पुन्हा शिवपूजन घडले. नकळत घडलेली असली तरी ती त्याची दुसरी पूजा शंकरास मान्य झाली. त्या पुण्याईने त्याचे पूर्वीचे सात जन्मातील अर्धे पापे जळून गेली. उपोषण, शिवस्मरण, शिवपूजन, जागरण, पुराणश्रवण या सर्व गोष्टी व्यवस्थित घडून येत होत्या. व्याध सावजाची वाट पाहत होता. तेवढ्यात दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली. तिला खूप तहान लागली होती. व्याधाने धनुष्यबाण सरसावले आणि तिच्यावर नेम धरला. ते पाहून हरिणी घाबरली. जीवदान द्यावे म्हणून त्याची करुणा करू लागली. ती म्हणाली, व्याधा, माझ्यावर दया कर, कृपा करून मला मारू नकोस. या समयी पतीचा अंगसंग मिळावा म्हणून मी उत्सुक आहे. त्याला भोगदान देऊन लवकरच परत येईन, तेव्हा मला मार, पण आत्ता जाऊ दे. व्याधाला मोठे आश्चर्य वाटले. तो तिला म्हणाला, हरिणी, तूही मनुष्यवाणीत बोलतेस, मग तुलाही सर्व शास्त्रे अवगत असणार. धन्य आहे तुमचे जीवन. तू परत येण्याचे वचन शपथेवर देत असशील तर मी तुला जाऊ देतो. हरिणीने ते मान्य केले. हे व्याधा, मी पतीला भोग देऊन तुझ्याकडे लवकर परत येईन. मी माझे वचन पाळले नाही तर या विश्वातील सर्व पातके मला लागतील.
ती हरिणी दिलेला शब्द पाळेल की नाही याविषयी व्याधाच्या मनात शंकाच होती. पण तरीही त्याने तिला जाऊ दिले. तो तिला म्हणाला, हरिणी, तुझे ज्ञान खरोखर विलक्षण आहे. तू आपल्या घरी जाऊन लवकर परत ये. मला दिलेले वचन पाळ. तेव्हा ती हरिणी पाणी पिऊन परत गेली. ती हरिणी निघून गेल्यावर तो शिकारी पुन्हा शिवनाम घेत सावधपणे सावजाची वाट पाहू लागला. हाताला चाळा म्हणून बिलपत्रे खुडून खाली टाकू लागला. तेवढ्यात एक तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला. बरीच शिकार सापडली असे म्हणून व्याधाने धनुष्यावर बाण लावून नेम धरला. आता तो लक्ष साधणार तोच तो हरिणी दीनवदन होऊन मनुष्यवाणीने बोलू लागला. तो म्हणाला, हे व्याधा, तू मला मारू नकोस. माझ्या स्त्रिया पतिव्रता आहेत. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे. माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल. म्हणून मी घरी जाऊन त्यांना अखेरचा निरोप देऊन येतो, त्यांचे सांत्वन करतो. व्याध म्हणाला, मी तुझ्या बोलण्यावर कसा विश्वास ठेवू? मृग म्हणाला, मी तुला येथे येण्याचे प्रतिज्ञापूर्वक वचन देतो. दिलेला शब्द मी कधीही मोडणार नाही, ही माझी शपथ आहे. मृगानेही वचन दिल्यानंतर शिकाऱ्याला नाही म्हणता येईना. तू लवकर परत ये असे सांगून त्याने त्याला जाऊ दिले. मग तो पुन्हा शिवनाम घेऊ लागला. त्या नामप्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती निर्माण झाली. त्याचा कंठ दाटून आला, डोळ्यात अश्रू आले. वेळ घालविण्यासाठी पुनरपी तो बिलोपत्रे खुडून खाली टाकू लागला. ती खालील शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्या महाशिवरात्रीच्या परमपवित्र पर्वकाळी त्या व्याधाकडून उपोषण, जागरण, श्रवण व रात्रीच्या चारही प्रहरात शिवपूजन घडले. त्या पुण्यप्रभावाने त्याची सात जन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली. रात्रीचा प्रहर सरत आला तशी पूर्व दिशा उजळू लागली. उगवत्या सूर्यबिंबामुळे तिने लाल कुंकूच भाळी लावले आहे असे वाटत होते. त्यावेळी आणखी एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली. तिला पाहताच व्याधाने बाण रोखला. आपल्यासमोर त्याच्या रूपाने साक्षात काळच उभा आहे हे पाहून ती हरिणी घाबरली. तरीही स्वतःला सावरून ती म्हणाली, हे व्याधा, तू मला मारू नकोस. वनामध्ये माझे पाडस उपाशी आहेत. त्यांना मी स्तनपान करून तुझ्याकडे परत येईन आणि समाधानाने मरण पत्करीन. हे व्याधा, मी वचन देऊनही परत आले नाही तर सर्व पापे मला लागतील. तेव्हा व्याध तिला म्हणाला, ठीक आहे, तू पाणी पिऊन स्वस्थानी जा, बाळांना स्तनपान दे आणि मगच परत ये. त्याप्रमाणे ती हरिणी पाणी पिऊन आपल्या पिलांपाशी आली. त्यांना स्तनपान देऊन तृप्त केले. इकडे पहिली हरिणी प्रसूत झाली, दुसरीने अंगसंग देऊन पतीला संतुष्ट केले. आता व्याधाला दिलेला शब्द पाळायचा होता म्हणून मृगाने आपल्या स्त्रियांचे सांत्वन केले व म्हणाला, आपण व्याधाकडे जाऊया. मग तो मृगराज, त्याच्या तिन्ही हरिणी, त्यांचे पाडसे अशी सर्वजण त्या व्याधापाशी आली. मृग म्हणाला, व्याधा, मी तुला दिलेले वचन पूर्ण केले आहे. तू सर्वात आधी माझा प्राण घे. हरिणी म्हणाल्या, तू आमचा वध कर. पतीच्या आधी मरण आले तर आम्हाला सद्गती मिळेल. पाडसांनीही नीट विचार केला व म्हणाले, मातापित्यांशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच. तू आधी आम्हाला मार.
त्या सर्वांचे ते बोलणे ऐकून व्याधाचे मन भरून आले. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने सर्व हरणांना वंदन केले व म्हणाला, आ आज माझे जीवन धन्य झाले. तुमच्या मुखातून निरूपण ऐकले आणि माझे अनेक जन्मीचे पापे जळून गेले. माझे मन व शरीर पावन झाले. तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच माता पिता, तुम्हीच देव. हा संसार, माझी बायको व मुले या सर्व गोष्टी व्यर्थ वाटू लागल्या आहेत. आता केव्हा एकदा शिवपद प्राप्त होते असे मला झाले आहे. तो शिकारी असे गैवरून बोलत आहे. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यामध्ये पाच मुखे व दहा भुजा असलेले व्याघ्रांबर धारण केलेले व अत्यंत तेजस्वी असे दिव्य शिवगण होते. त्यांचे अद्भुत तेज दाही दिशांमध्ये मावत नव्हते. किन्नर दिव्य वाजव वाद्ये वाजवीत होते. विद्याधर मधुर आलाप काढीत गायन करीत होते. देव स्वर्गातील दिव्य पुष्पांचा वर्षाव करीत होते. तेवढ्यात सर्व हरणांना दिव्यदेह प्राप्त झाला. व्याध मुखाने सप्रेम शिवनाम घेत होता. त्याने शिवगणांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा परिसस्पर्श होताच लोखंडाचे स्वर्ण व्हावे तसे त्यांचेही स्वरूप बदलले. तोही पंचमुख दशभुज व तेजस्वी दिसू लागला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. तेव्हा तो दिव्यत्वास प्राप्त झाल्याचे मृगांसह विमानात बसला. देव त्याची स्तुती करू लागले. व्याध शिवलोकी गेला. त्याला शिवप शिवपद प्राप्त झाले. मृगपरिवार दिव्यतारकांच्या रूपाने आकाशात झळकू लागला. लोक आजही मृगनक्षत्रातील हे तारे पाहतात.